लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त, ऐसी कळवळ्याची जाती करी लाभाविन प्रीती. पोटी भार वाही त्याचे सर्वस्वही साहे, तुका म्हणे माझे तुम्हा संतावरी ओझे. जगद्गुरू संत श्रेष्ठ तुकोबाराय या अभंगाद्वारे संतांचं महत्त्व त्या ठिकाणी प्रतिपादित करत आहेत. संत आणि आई या दोघांमधला या दोघांमध्ये ज्याप्रमाणे सारखं एकपण आहे, त्याचप्रमाणे संत हे आपल्या भक्तांना चांगला मार्ग दाखवण्याचा प्रयत्न करत असतात. आणि म्हणून जगद्गुरू तुकोबाराय म्हणतात, लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त. ज्याप्रमाणे लेकराचं हित कशामध्ये आहे हे आ त्याची आई निश्चित करते, त्याचप्रमाणे संत हे जगाचं कल्याण कशात आहे आणि कोणत्या यानं जगाचं कल्याण होईल तसा मार्ग सोपा त्या ठिकाणी संत सांगत असतात. आणि ज्याप्रमाणे ती तळमळ करते, त्याचं सर्वस्व पोटाला ते स नऊ महिने पोटात ती त्या मुलाला ठेवते, त्याप्रमाणे संत ही खूप मोठा त्याग करतात आणि आपल्या भक्तांना चांगला मार्ग त्या ठिकाणी देत असतात. शेवटी तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे माझे तुम्हा संतावरी ओझे. आणि तुकाराम महाराज म्हणतात, माझं सगळं जे काही आहे ते तुम्हा संतावर अवलंबून आहे. आणि अशा पद्धतीनं जगद्गुरू तुकोबाराय संतांचं महत्त्व करत असताना आईलाही किती महत्त्व आहे हे त्या ठिकाणी सांगत आहेत. रामकृष्ण हरी.